विद्यार्थी आणि या आपली शाळेचे संस्थापक, ज्यांनी ही आपली शाळा हा एक कन्सेप्ट नवीन सुरू केला, असे श्री राजेश धोटे आणि उपस्थित आमचे विमा अभिकर्ता जीवतोडेजी, उपस्थित सर्व आपण. आज ही आपली शाळा हा जो एक विषय यांनी सुरू केला आहे, हा एक उत्कृष्ट उपक्रम असा आहे, एक आगळा वेगळा उपक्रम आहे. परंतु आपण आज पाहतो की या उपक्रमामध्ये जेवढी उपस्थिती आपली पाहिजे तेवढी उपस्थिती आपण देत नाहीत किंवा आपल्या लोकांना आवड नाही, बरोबर आहे, असंही म्हणायला हरकत नाही. परंतु तुम्ही मात्र आवर्जून इथे उपस्थित आहात, कारण तुम्ही त्याच्यामध्ये काहीतरी इंटरेस्ट दाखवला. हे जे आपली शाळा हा जो उपक्रम आहे, हा उपक्रम अतिशय स्तुत्य आणि अतिशय सुंदर उपक्रम आहे. परंतु या उपक्रमाला आपण सर्वांनी साथ द्यायला पाहिजे. आपण सुद्धा आपल्या मार्फत एक एक दोन दोन विद्यार्थी किंवा आपल्या आजूबाजूचं कोणी जे असेल ते इथे आणायला पाहिजे. कारण ही आपली शाळा जी आहे, ही आपली शाळा आपल्याला शैक्षणिक जे शिक्षण आहे, यानंतर जे शिक्षण पाहिजे, ज्या गोष्टीची आपल्याला आवश्यकता आहे, ते आपल्याला या आपली शाळा या माध्यमातून भेटते, बरोबर ना? तुम्ही शाळेला जाता ना, किंवा आपण शाळा शिकून आलो, बरोबर? शाळेत जो दैनंदिन अभ्यासक्रम असतो तो वेगळा विषय आहे आणि त्या व्यतिरिक्त आपल्याला जीवन जगत असताना जे शिक्षण पाहिजे असते ते आपल्याला या आपली शाळामधून भेटते, बरोबर? त्यानुसार जे काय राजेश धोटे हे दर आठवड्याला, दर शनिवारी जे काय सभा घेतात, एक शाळा घेतात 2 तासाची, आणि त्यामध्ये वेगवेगळ्या वक्त्याला बोलावून त्यानुसार एक एक वेगवेगळा विषय जो आहे हा आपल्यासमोर मांडतात की जेणेकरून आपल्याला सर्वसामान्यांना तो विषय आपल्याला माहिती झाला पाहिजे, तो विषय आपल्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि त्यातूनच त्यांचा एक उद्देश असा आहे की तुम्ही विद्यार्थी म्हणा की कोणीही म्हणा, हा एक वक्ता घडला पाहिजे. कारण तुमच्याजवळ जर वेगवेगळ्या विषयाचं ज्ञान असेल, वेगवेगळ्या विषयांचं जर माहिती असेल, तर तुम्ही कोणत्याही विषयावर कुठेही दोन शब्द बोलू शकाल. तुम्हाला जे काय स्टेज डेअरिंग पाहिजे असते, हे स्टेज डेअरिंग निर्माण करण्याचं कार्य जे आहे हे आपल्या शाळा या माध्यमातून होत आहे. आणि हा जो उपक्रम आहे हा उपक्रम एकदम स्तुत्य आणि चांगला उपक्रम आहे. याला आपण सर्वांनी प्रतिसाद द्यायचा आहे आणि समोर सुद्धा याला वाढवायचा आहे. तर चला आज या आपली शाळाबद्दल बोलू. आणि या <clears throat> आपली शाळामध्ये आज मला जे काय बोलावलं आहे त्या वक्ता म्हणून, यामध्ये मुख्य विषय जो आहे तो आहे मानवी जीवनाचा विमा आवश्यक का, बरोबर ना? तर आपण हा मानवी जीवनाचा विमा आवश्यक का हे पाहण्यापूर्वी आपण थोडीशी याची पार्श्वभूमी घेऊ. पार्श्वभूमी म्हणजे अशी की विमा, सर्वप्रथम विमा म्हणजे काय हे आपल्याला माहिती असलं पाहिजे, बरोबर ना? तर हा विमा कुठून सुरुवात झाली, का सुरुवात झाली, या विम्याचा इतिहास काय? कारण कोणत्याही गोष्टीची सुरुवात जी होत असते याला काहीतरी इतिहास असतो, काहीतरी पाळेमुळं असतात, त्याशिवाय सुरुवात होत नाही. ज्याप्रमाणे जमिनीमध्ये बी रुजल्या जाते आणि नंतरच त्याचं मुळापासून त्याची सुरुवात होते, तसंच विमा या विषयाची सुद्धा एक सुरुवात आहे. आणि विम्याची सुरुवात जी आहे, ही सुरुवात जी झालेली आहे, ही सुरुवात सर्वप्रथम इंग्लंडमध्ये झालेली आहे, लंडनमध्ये. तिथून विम्याला सुरुवात झाली. याची सुरुवात कशी, तर विमा आवश्यकता का वाटली त्या लोकांना किंवा तिथून का झालं?
आपल्याला माहिती आहे की इसवी सन पूर्व काळात किंवा खूप वर्षा अगोदर, म्हणजे 200, 300, 400 वर्षा अगोदर काय होत होतं की सर्व जग हे समुद्रमार्गे जोडलेलं होतं. तेव्हा ह्या ट्रेन किंवा फ्लाईट किंवा हा विषय नव्हता. तर समुद्रमार्गे जेव्हा जोडलेलं होतं तर तेव्हा सगळा व्यापार जो आहे हा समुद्रमार्गे चालत होता आणि व्यापारी या देशातून त्या देशामध्ये जायसाठी समुद्राचा, जहाजाचा उपयोग करत होते. आता काय होत होतं की जेव्हा हे समुद्राने जात होते तर हे काय होत होतं की एकटा एकटा व्यापारी जात नव्हता. तेव्हा ते काय करत होते की असा ग्रुप करत होते एक 10-15 लोकांचा, आणि 10-15 लोकांचा ग्रुप करून त्या जहाजामार्फत ते इकडचा माल त्या या देशातला माल त्या देशामध्ये असे घेऊन जात होते. मग आता जेव्हा हा माल या देशातला त्या देशात नेत होते तर बरेच वेळा त्यांना काय करावं लागत होतं की समुद्री जे काय वादळ असतात किंवा काही असतात, काही घटना असतात, याचा त्यांना सामना करावा लागत होता. आणि त्यामध्ये मग असं होत होतं की एखाद्या जहाजाचं नुकसान होऊन जात होतं, तर तो व्यापारी जो आहे तो तर वाचत होता, परंतु त्याचा माल वाचवणं त्याला शक्य होत नव्हतं. मग त्याचं जे आहे ते आर्थिक नुकसान घडत होतं. हे जे आर्थिक नुकसान घडत होतं तो व्यापारी पूर्णतः म्हणजे संपून जात होता. तर त्याला लवकर कसं उभं करता येईल, हा जो ग्रुप होता, जो मित्रमंडळीचा त्यांचा 10-15 लोकांचा किंवा जो काही काफिल्याने जात होते, या लोकांनी असं ठरवलं की चल ठीक आहे, 10 लोक आपण सर्वजण चाललो सोबत, आणि हे 10 लोक जर सोबत चाललो तर त्यामध्ये जर एखाद्याचं जहाज बुडलं किंवा त्याचं नुकसान झालं तर हे जे बाकीचे 9 लोक आणि तो एक दहावा, या 10 जणांनी मिळून काय करायचं, त्याचं नुकसान भरून काढायचं. आता त्याचं नुकसान जर ते भरून काढलं तर काय होईल की त्याला उभं राहायला सोपं जाईल. म्हणजे समजा फॉर एक्झाम्पल 1 लाख रुपयाचं नुकसान जर त्याचं झालं तर काय होईल की त्याला एकट्याला उभं राहण्यासाठी 1 लाख रुपये लागतील, परंतु सर्वांनी मिळून जर 10-10 हजार रुपये जर केले, एक छोटी रक्कम जर केली तर काय होईल, त्याचे 1 लाख रुपये उभे राहतील आणि त्या 1 लाख रुपये उभे राहिल्यानंतर काय होईल, तो व्यापारी ताबडतोब उभा राहू शकेल. आणि त्याचं, कारण त्याचं स्किल त्याच्याकडे आहे, परंतु त्याच्याकडे भांडवल नाही राहिलाय आणि तो जर त्यात पूर्ण म्हणजे त्याचं नुकसान जर झालेलं आहे ते भरून निघालं पाहिजे. तर या संकल्पनेतून काय झालं की विमा हा सुरुवात झाली. तर विमा जी सुरुवात झाली की एकमेकांचं परस्पर सहभागित्व या तत्वावरती विमा सुरू झाला. आणि सर्वप्रथम जो विमा सुरू झाला हा या गोष्टींचा होता, वस्तूंचा किंवा बाकी जहाज किंवा मालाचा. आणि नंतर याच्यातूनच संकल्पना निघाली की मानवी जीवनाचा सुद्धा विमा असला पाहिजे. मग आता मानवी जीवनाचा विमा असला पाहिजे हे बरोबर आहे, परंतु विमा कशाचा होतो? तर विमा त्याच गोष्टीचा होतो ज्या व्यक्तीला किंवा वस्तूला किंमत आहे. जर किंमत नसेल तर त्या गोष्टीचा विमा होत नाही. मग आता विमा होत नाही, विमा जर किंमत जर नाही तर मग कोण्या व्यक्तीचं काय असं काही किंमत लागलेली आहे का की या माणसाची किंमत किती आहे किंवा या माणसाची किंमत किती आहे किंवा या माणसाचं असं काय आहे की त्या वयोगटामध्ये बीपी, शुगर ह्या बिमाऱ्या सुरू होतात. जर हे वयोगट जर आपण काढून टाकला आणि तिथे जर एखाद्याला बिमारी नाही लागली तर 99% अशी शक्यता आहे की त्या व्यक्तीला बिमारी लागत नाही. परंतु 40 ते 50 मध्ये सगळ्यात जास्त बिमाऱ्या लागतात. मग आपला जेव्हा अर्थार्जन सुरू होते तेव्हा आपण विमा करून घेतला पाहिजे. जेव्हा आपण निरोगी आहोत तेव्हा आपला विमा करून घेतला पाहिजे. म्हणजे मग त्यानंतर जर आपल्याला काही बिमारी सुद्धा लागली किंवा काही जरी झालं तरी काही फरक पडत नाही, इन्शुरन्स क्लेम देण्यासाठी तत्पर असतो. परंतु जर आपण आजारी आहोत त्यानंतर जर आपल्याला असं वाटलं की आपण विमा केला पाहिजे तर मग नंतर करता येत नाही, बरोबर. म्हणून मानवी जीवनासाठी विमा जो आहे हा आपल्याला अत्यंत आवश्यक आणि आज काळाची गरज आहे. आता हा विमा करत असताना विमा वेगवेगळ्या प्रकारचा असतो. विमा दोन प्रकारचा असतो याच्यामध्ये. एक मानवी विम्यामध्ये दोन प्रकार, एक म्हणजे आरोग्य विमा आणि एक म्हणजे आपला रेग्युलर ज्याला आपण म्हणतो, नियमित विमा जो आपण म्हणतो, ज्याच्यामध्ये आपला विमा म्हणजे काय, एक रिस्क असते, एक आपली घेतलेली जोखीम असते की ती जोखीम काय करते, LIC घेते. ती जोखीम काय घेते? LIC घेते किंवा विमा कंपनी घेते. आता ही जी जोखीम आहे ही दोन प्रकारची, एक म्हणजे आरोग्य विमा आणि एक म्हणजे आपला दैनंदिन विमा ज्याला म्हणतात. आता यातला एक प्रकार, मुख्य प्रकार जो असतो हा असतो Term इन्शुरन्स. शाश्वती नाही आहे की सकाळी उठलेला माणूस हा संध्याकाळी घरातून गेलेला संध्याकाळपर्यंत परतच येईल, कारण जे काय धकाधकीचं जीवन आहे सगळं आहे, अनिश्चितता आहे, म्हणून विमा असला पाहिजे. निश्चितता असली तर विमा काम करत नाही. जिथे अनिश्चितता आहे तिथे विमा काम करते, जिथे विमा काम करते तो परिवार मात्र सुरक्षित राहते. आणि LICचं जो घोषवाक्य आहे की योगक्षेमम वहाम्यहम, असे दोन हात केलेले आहेत ना LICने, हे कशासाठी आहे? त्याच्यामध्ये जो दिवा आहे ना, त्या दोन हातामध्ये लोक जो पाहता ना तुम्ही, त्या दोन हातामध्ये असा दिवा आहे, तो दिवा म्हणजे तो माणसाचा प्राण आहे. आणि हे दोन हात LICचे आहेत की तो दिवा जर आपल्याला माहित आहे हवा लागली तर काय करतो आपण, असा हात लावतो की तो विझला नाही पाहिजे. तसं त्याला सुरक्षित ठेवण्याचं काम कोण करते? LIC करते. की त्या दोन हात जे आहेत हे LICचे आहेत, त्यामधला असलेला प्राण हा सुरक्षित आहे. तर हा जो विमा आहे हा आजच्या काळाची गरज आहे, हा आपण लोकांपर्यंत पसरवला पाहिजे. त्याच्याबद्दल जे काय समज गैरसमज आहेत हे जे काय आहेत ते दूर केले पाहिजे, कारण मेल्यानंतर पैसा एवढाच फक्त इन्शुरन्सचा कन्सेप्ट राहिलेला नाही आहे. आज जिवंतपणे सुद्धा पैसा मिळतो LICचा, त्या माध्यमातून कोणाचे शिक्षण होतात, लग्न होतात, पेन्शन भेटते, लोकांना आर्थिक उत्पन्नाचं साधन राहते, सगळ्याच गोष्टी राहतात जोखीम घेऊन सुद्धा. त्यामुळे आजच्या काळात विमा हा मानवी मूल्यासाठी किंवा मानवी जीवनासाठी नितांत आवश्यक आहे. आज आपण इथून संदेश घेतला पाहिजे. आज मला इथे आपण बोलावलं, तुम्ही इथे उपस्थित राहिले, तुम्ही सर्वांनी शांतपणे ऐकून घेतलं, त्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. राजेश धोटे यांनी आज निमंत्रित केलं, त्यांनी इथे आज मला बोलावलं, आज या विषयावरती तुमच्याशी संभाषण करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांची व आपली शाळा या पूर्ण टीमची धन्यवाद मानतो आणि मी थांबतो.